आहे. मी सर्वप्रथम तर अ, सगळ्या देशवासियांना ईदच्या हार्दिक हार्दिक अ, शुभेच्छा अ, देतो. एक महिन्याच्या अ, फास्टिंगनंतर, रोजा ठेवल्यानंतर जगभरात आज ईद साजरी होत अ, आहे. मी माझ्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने, माझ्या जिल्ह्याच्या वतीने मी सगळ्यांना हार्दिक हार्दिक अ, शुभेच्छा अ, देतो. आणि आपली देशाची एक परंपरा आहे, हे संस्कृती आहे आपली, की आपण एकमेकांचा सण अ, सोबत अ, येऊन आपण साजरा करतो. आज वेगवेगळ्या पक्षाचे लोक इथे आलेले आहे, ते आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहे. माझी शुभेच्छा त्यांनाही अ, आहे. मी त्यांचं स्वागत करतो जे आलेले आहे आज, मी सर्वांचं स्वा स्वागत करतो आणि अपेक्षा हे बाळगतो की येणाऱ्या काळामध्ये सगळे जे वेगवेगळ्या राजनैतिक पक्षाचे नेते आहे आणि विशेषकर भारतीय जनता पार्टीचे नेतेही आले असते तर मी त्यांचंही स्वागत अ, केले असते, कारण आपली परंपरा, आपली संस्कृती आपल्याला जपायची आहे. निवडणूक येतील जातील, कोणी पराभव होतील, कोणी जिंकतील, पण आपल्याला आपली परंपरा ठेवायची आहे, आपली संस्कृतीला जिवंत ठेवायचं आहे.
बरं, तुम्ही गळा भेट घेतल्याबरोबर खैरेंनी काढता पाय घेतला, थांबले सुद्धा नाहीत.
काय आहे की ते आले, मी त्यांचं स्वागत करतो. हं कधी त्यांना जायचं होतो आणि कधी पळायचं होतो हे त्यांच्यावर निर्भर आहे. पण एक आनंदाची गोष्ट मला हे वाटली की अनेक वर्षानंतर का होईना, हं पण कमीत कमी त्यांनी एक संदेश तर दिलेला आहे की हे निवडणूक जे आहे ते हिंदू मुस्लिम या मुद्द्यावर होणार नाही आणि दुसरे जे असे प्रकारचे जे मुद्दे घेऊन आपल्या जिल्ह्यामध्ये जे निवडणूक व्हायची, कमीत कमी माझ्या वेगळ्या पक्षात असू शकते, पण मी त्यांचा आदरच केलेले आहे आणि त्यांचंच नाही पण मी जे सगळे जे वेगवेगळ्या पार्टीचे नेते आहे ते मी त्यांचा आदरच केलेले आहे. ही माझी संस्कृती आहे.
देशवासियांना काय शुभेच्छा द्याल?
दे- आ-
रोज़ नई खबरों को देखने के लिए हमारे aurangabad samachar चैनल को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए हमारे बेल आइकन को दबाइए ताकि हर खबर की नोटिफिकेशन आपको मिलती रहे।